नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला सर्वांना गणपतीची आतुरता लागलेली आहे आणि भाद्रपद महिन्यामध्ये चतुर्थीला सर्वांकडे गणपती येत असतात, तर त्याची आतुरता लागलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर आपण नाधवडे गावामध्ये एक मेस्त्री आहेत, त्यांच्याकडे गणपती दरवर्षी करतात, त्याप्रमाणे याही वर्षी त्यांच्याकडे गणपती मूर्ती तयार करण्यासाठी काम चालू आहे आणि आपण त्या ठिकाणी गणपती चित्रशाळेमध्ये आलेले आहोत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. हे बघा, स्वामी गणराज कला केंद्र, त्यांच्याकडे शाडूच्या मूर्ती आणि पी ओ पीच्या सुद्धा असतात. तुम्हाला जर <clears throat> त्यांच्याकडनं मूर्ती घ्यायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा आहे आणि मी तो डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन. आणि हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या बघा मूर्ती आहेत, ज्या अगोदर रंग सुकलेला आहे त्या झाकून ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक मूर्तीला जवळजवळ प्रत्येक मूर्तीला टॅग लावलेले आहेत. ज्यांच्या मूर्ती आहेत त्यांनी या बघितलेल्या आहेत, हव्या आहेत त्यांना, त्यांनी बुकिंग केलेलं आहे. हे आहेत, तुमचं नाव काय? सचिन. या ताई पण इथे रंगवतात गणपती. हे बघा, अजून बाकी पूर्ण व्हायचा आहे गणपती, पण प्रत्येकजण आपापलं काम करतोय. हे कलर आहेत आणि इकडे पण आहे चालू, मुलंसुद्धा काम करतायत.
सांगितलं मी विनय सांगितलं.
ही छोटी मुलगी सुद्धा शाळेत, कितवीला आहेस बाळा? सहावीला आहे. हे बघा, ही पण तिच्याकडे पण गणपती एक दिलेला आहे, ती सुद्धा हे काम करते. आणि हा याच्याकडे पण मोठा गणपती आहे बघा इथे. दोघंजण जोरदार काम चालू आहे. तिकडे पण आहेत गणपती. किती गणपती असतात रे?
ब्याऐंशी गणपती आहेत.
ब्याऐंशी गणपती असतात. तर हे तू किती वर्ष काम करतोयस?
जवळजवळ एक दहा वर्ष होऊन गेले.
हां हां आपण एक विसरलो, त्यांची ओळख पहि पहिली करून घेऊया. आपलं नाव सांगा.
दीपक सदानंद मेस्त्री,
हां, आणि गाव नाधवडे.
नाधवडे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
जर कोणाला यांच्याकडे गणपती बुकिंग करायचा असेल, जवळपासच्या तालुक्यातल्या किंवा तरळ्यापासून जर कोणाला गणपती बुकिंग करायचे असतील, तुम्ही मूर्ती बघितला जात तर जर कोणाला इच्छुक असतील गणपती यंदा नाही जमले तर पुढच्या वर्षी तरी जर हवे असतील तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा. मी यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आणि <clears throat> त्यांची कला तुम्ही सर्वांनी बघा आणि नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा, तुमच्या अगोदर तुमचे वडील पण हे काम करायचे का?
वर्ध भारती.
हां, म्हणजे वडिलोपार्जित आहे हे. हां, हे वडील आहेत का?
हो, हे बडे.
हां, हे वडील आहेत. ते तुम्ही नाही करत काम आता?
आता करतो ना, कलर चालू नाही.
हां हां हां. हे सर्व पी ओ पीचे आहेत की कसले आहेत?
मातीच्या पण आहेत, मिक्स आहेत.
मातीच्या. हां हां.
मातीच्या पन्नास आहेत, बाकी पी पीच्या आहे सगळ्या.
एकूण किती असतात?
ब्याऐंशी आहेत.
ब्याऐंशी. पहिल्यापूर्वी किती असायच्या?
हा, पहिला स्टार्टिंग केलं तेव्हा नव्वद होते.
हां हां. म्हणजे हळूहळू वाढत चालले, म्हणजे त्यांची कला सर्वांपर्यंत पोहोचते याच्यावरून कळतं आहे आपल्याला.
वाढत चाललं. हां
तर प्रत्येकाला हे बघा, ही पण मूर्ती एक मोठी आहे. ही एक सुंदर असा केसरी कलर आहे. हे असंच गण गणपतीचा कलर आहे.
हां, सिंदूर कलर.
हां हां. म्हणजे जसं मागणी असेल तसा कलर दिला जातो. प्रत्येकाची आवड असते, जशी मूर्ती प्रत्येकजण बघतात किंवा फोटो देतात. काही जण सांगतात की मला असाच हवा आहे गणपती, तर त्याच प्रकारचा गणपती दिला जातो. तर असं हे गणपती करायला शिकलात कसं? वडिलांकडे शिकलात का तुम्ही, या कुठे याच्यात शिकायला कुठे ट्रेनिंगला वगैरे गेलात?
ट्रेनिंगला पहिलं मामा करायचं ना, मग त्याकडे बघून बघून शिकलो.
हां, मामाकडून शिकलात. आता साधारण सर्वसाधारणपणे मग सगळ्यात मोठी मूर्ती किती उंचीची आहे?
ते आता आहे साडेचार फूट आहे.
हां, ही साडेचार फुटाची आहे का?
हां,
हां हां. आणि सगळ्यात छोटी?
छोटी सगळ्यात आता बघितलं तर
हां, ह्याची भगवे भगव्या कलरची, केसरी कलरची.
केसरी कलर.
हां, रेंज कशी असते साधारण सर्वसाधारण अंदाजे?
अंदाज दोन फुटाची मूर्ती चार हजार रुपये.
हां. आणि मोठीचं काय असेल ते तुम्ही येऊन इथे सर्वांनी बघा आणि मगच ठरवा. मी सर्वात छोट्या मूर्तीचं सांगितलं तुम्हाला, कारण मोठ्या मूर्तीचं त्याची कला पण तेवढी महत्त्वाची असते. कारण ही कला स कोणीही करू शकतो, नाही तर तुम्ही करून म्हणाल की मी पण करू शकतो, पण ते सोपं नाही आहे. आणि त्या कलेचं त्यांना काहीतरी मिळालंच पाहिजे. ही माती आणायला लागते किंवा त्याचं जे साहित्य, कलर, हे सर्व काही लागणारं हे आहे ते लागतंच, त्यामुळे त्याला काही पर्याय नाही. तर हे यांचे बंधुराज आहेत. तुमचं नाव कसं?
सचिन मिस्त्री.
हां, यांचं पण यूट्यूबचं चॅनल आहे. चॅनलचं नाव काय आहे?
सचिन आर्ट्स आहे.
हां, सचिन आर्ट्स.
हम्म.
हां, तर यांच्या पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि यांचेही व्हिडिओ चांगले असतात. तुम्ही एकदा नक्कीच त्यांच्या चॅनलवर जाऊन बघा. या मूर्तीचे फिनिशिंगचं जवळजवळ म्हणजे होत आलं आहे ना? अजून किती आहे?
हम्म. आता नाम आहे.
हां, नाम करायचं अजून बाकी झालं आहे.
हम्म. हम्म.
अजून चांगला सगळे पूर्ण कलर झाल्यानंतर खूप हे होईल, पण मला ज्या वेळेला वेळ मिळाला त्याच वेळेला मी आलो आहे, कारण शेतीच्या कामातनं पण वेळ मिळत नाही. आज भरपूर दिवसांनी मी लाँग व्हिडिओ करतो आहे. सगळे शॉर्ट व्हिडिओज करत होतो. सर्वजण म्हणत होते की शॉर्ट व्हिडिओज करतोस, लाँग व्हिडिओ कर, म्हणून लाँग व्हिडिओ करूया म्हणून आज लाँग व्हिडिओ करायला आलो आहे. आपण बाकीचे पण गणपती मागे तिकडे आहेत ते बघूया. इकडे पण आहेत मूर्त्या, हे पण मस्त आहे. कलर काम व्हायचं आहे, पण सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. हे बघा, त्यांना अजून कलर करायचा आहे तिकडे. हे बघा, प्रत्येक बऱ्याच मूर्तींवरती टॅग लावलेले आहेत. हे बघा, बुकिंग आहे जवळजवळ पन्नास टक्के मूर्त्या. हा बघा, हा रंग अजून ह्याला कलर मारलेला नाही आहे कसलाच, पूर्ण जसा मा मातीचा आहे तसाच आहे.
उंबार उंबारा झाला.
तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.